आज महाराष्ट्रात लोकशाहीचा जल्लोष साजरा केला जातोय. 288 मतदारसंघात 4136 उमेदवारांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे, तर मतदार राजाची गर्दी ही केंद्रावर पाहायला मिळते. मतदान झाल्यानंतर आपल्या डाव्या तर्जनीवर निळ्या रंगाची शाई लावली जाते. बोटावरील असलेली निळ्या रंगाची शाई आपल्या मतदान चिन्हामध्ये समाविष्ट करण्यात येते. पण आपल्या बोटावर निळी शाई का लावली जाते असा प्रश्न तुम्हाला कधी पडतो का? चला तर आज याच विषयी जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौरी पैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मतदानाच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीच्या डाव्या तर्जनीवर निळ्या रंगाची शाई लावली जाते. तुम्ही मतदान केलं आहात तर याचा अर्थ आणि हा पुरावा म्हणून ही शाई आपल्या बोटावर लावतात. प्रत्येक नागरिकाला एकदाच मतदान करण्याचा हक्क असतो, म्हणजेच त्याच व्यक्तीला दुसऱ्यांदा मतदान करण्याचा हक्कच नसतो. ही खूण कोणी मतदान केले किंवा नाही हे दर्शवते. ही शाई सुरुवातीला निळ्या जांभळ्या रंगाची असते आणि कालांतराने त्याचा रंग हा काळ्या रंगाचा होतो. ही शाई इंडेलिबल शाई म्हणून ओळखली जाते, म्हणजेच जो शाई पारदर्शकता आणि सुरक्षेसाठी तयार केलेली असते, जी खूण 15 दिवसांपर्यंत पुसली जात नाही. आता तुम्ही म्हणाल की शाई कुठे बनवली जाते, तर ही शाई केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात वापरली जाते. कर्नाटकातील Mysore Paints and Varnish Limited कंपनीमध्ये ही शाई तयार केली जाते. 1937 साली कृष्णराज वाडियार यांनी म्हैसूर लेक आणि पेंट्स नावाचा कारखाना काढला. देशात ही एकमेव कंपनी असून या कंपनीला शाई निर्माण करण्याचा आणि ती विकण्याचा अधिकार आहे. सुरुवातीच्या काळात मतदान केल्यानंतर दोनदा मतदान केल्याच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे सातत्याने येत होत्या. या तक्रारीनंतर निवडणूक आयोगाने ते थांबवण्याचे प्रयत्न शर्तीचे केले, पण 1965 साली झालेल्या निवडणुकीत पहिल्यांदा या शाईचा वापर करण्यात आला. याआधी देखील निवडणुकीच्या नंतर मतदान प्रक्रियेनंतर बोटाला शाईऐवजी डाय लावला जायचा, पण शाईचा शोध लागल्यानंतर मतदारानंतर प्रत्येक मतदाराच्या बोटाला शाई लावण्याचा निर्णय हा कायमस्वरूपी करण्यात आला. या सगळ्यानंतर असा प्रश्न येतो की ही शाई पुसली का जात नाही? या निळ्या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट असते, जे त्वचेवर प्रकाशाच्या संपर्कात आल्यानंतर त्वचेतील प्रथिनांशी जुळत दाट आणि गडद रंग तयार करतो. ही प्रक्रिया रासायनिकदृष्ट्या स्थिर असते, म्हणून ही शाई पाण्याने, साबणाने किंवा कोणत्याही प्रकारे काढता येत नाही. शाईचा हा डाग त्वचेच्या थरांवर टिकतो आणि त्यानंतर नैसर्गिकरित्या तो नष्टही होतो. या प्रक्रियेला सर्वसाधारणपणे 10 ते 15 दिवसांचा काळ जातो. ही शाई नख आणि त्वचा यावर लावली जाते, म्हणूनच ही शाई पुसली जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला असा प्रश्न निर्माण झाला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि मुंबई आउटलुकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.